नमस्कार मंडळी, झी मराठीवरील नवरी मिळे हिटलरला या मालिकेला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळत आहे. मालिकेत गेल्या काही दिवसांपासून नवनवीन ट्विस्ट येताना पाहायला मिळत आहे. अशातच मालिकेचा एक नवा प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला. प्रोमो पाहून प्रेक्षकांनी डोक्यालाच हात लावला. झी मराठीवरील प्रेक्षकांची आवडती मालिका म्हणजे नवरी मिळे हिटलरला. नवरी मिळे हिटलरला मालिकेचा एक प्रोमो शेअर करण्यात आला. या प्रोमोमध्ये एजेचा वाढदिवस साजरा करण्यात आलाय. वाढदिवसानिमित्त एजे लीलासाठी एक खास घोषणा करतो. तो म्हणतो, माझ्या वाढदिवशी माझी बिझनेसची फिफ्टी वन टक्के पार्टनरशिप मी लीलाच्या नावावर करत आहे. त्यानंतर तो लीलाकडून एका कागदावर सही करून घेतो. दरम्यान प्रोमोमध्ये लीला डान्स करते आणि एजेला घरातील सर्वांच्या फोटो असलेली फ्रेम गिफ्ट करते. सगळ्यांना फ्रेम पाहून आनंद होतो. त्यानंतर लीला किशोरला म्हणते, किशोर सर, आपण दुर्गाला खाली बोलूया का? मी तिला घेऊन येते प्लीज. आणि ती दुर्गाला खाली आणायला जाते. लीला दुर्गाच्या मागे पायऱ्या उतरत येत असताना अचानक दुर्गाचा तोल जातो आणि ती पायऱ्यावरून खाली जमिनीवर येते आणि ती तिच्या पोटावर पडते. त्यानंतर एजे दुर्गाकडे धावत गेल्याचं दाखवण्यात आलं आहे. आता हा प्रोमो पाहून प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली. प्रत्येक वेळी आळ दुर्गावरच का, असा सवाल प्रेक्षकांनी विचारला आहे. एका नेटकऱ्याने म्हटलं की, लेखकाला लीलाविषयी काही प्रॉब्लेम आहे का? प्रत्येक वेळी आळ तिच्यावरच का येतो, असंही प्रेक्षक म्हणाले आहे. प्रोमो पाहून अनेकांनी नाराजी व्यक्त केली.